नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेचा पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग आहे. जर तुम्हाला पुढील भागाचा आनंद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, तुम्हाला जर सायली आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन ऑलवर सेट करा, म्हणजेच अशा प्रकारचे सिरियलचे भाग सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. या लेखात अर्जुन आणि सायली यांनी प्रिया आणि अश्विनला हनीमूनवर पाठवण्यासाठी एक मास्टर प्लॅन बनवल्याचे उघड झाले आहे. प्रियाची खरी ओळख उघड करणे आणि तिचे खोटे बोलणे उघड करणे हे त्यांचे उद्दिष्ट आहे. तन्वी म्हणून घरात प्रवेश करणारी प्रिया आता अर्जुन आणि सायलीच्या जाळ्यात अडकणार आहे. जेव्हा प्रिया तिच्या हनीमूनवरून परत येईल तेव्हा तिच्यासमोर एक मोठे आव्हान असेल, कारण अर्जुन आणि सायलीने तिच्याविरुद्ध पुरावे गोळा केले आहेत. दरम्यान सायलीचा आनंद आणि अर्जुनचा पाठिंबा देखील वाढतो. सायलीने पूर्णाजीसाठी एक औषध तयार केले आहे ज्यामुळे त्याला आराम मिळतो, परंतु प्रियाला काळजी वाटते की सायलीच्या यशामुळे तिच्यासाठी धोका निर्माण होऊ शकतो. प्रियाची परिस्थिती आता आणखी तणावपूर्ण बनते, कारण तिला भीती वाटते की जर सायली पुढे गेली तर तिची ओळख उघड होईल. औषध घेतल्यानंतर पूर्णाजी तिच्या खोलीत जाते तेव्हा प्रिया अधिकच अस्वस्थ होते, कारण तिला वाटते की तिचे सत्य कोणत्याही क्षणी बाहेर येऊ शकते. कल्पना आणि प्रताप पूर्णाजीच्या खोलीत जातात तेव्हा प्रताप तिला आता बरे वाटत आहे का असे विचारतो. सायलीने बनवलेल्या औषधाने तिला आराम मिळाल्याचे पूर्णाजी सांगते. कल्पना मनापासून सायलीचे कौतुक करत असली तरी तिचा अहंकार तिला तसे करण्यापासून रोखत असल्याने ती ते उघडपणे स्वीकारू शकत नाही. पूर्णाजीला समजते की सायलीने त्यांची काळजी घेतली, पण तिला हे देखील माहीत आहे की प्रिया तिथे होती. पूर्णाजीला तन्वीबद्दल काही शंका येऊ लागतात, कारण तिला वाटते की प्रियाने तिची काळजी घेतली पण तन्वी तिथे आली नाही. दरम्यान प्रियाला अर्जुन आणि सायलीचे लक्ष कसे वेधायचे याची चिंता वाटू लागते. तिला भडकवणाऱ्या महिपतचा विचार येतो. प्रियाला भीती वाटते की जर महिपने पुन्हा तिच्याकडे लक्ष दिले नाही तर तिचा संपूर्ण खेळ उद्ध्वस्त होईल. अर्जुन आणि सायली यांच्यातील परिस्थिती तिच्यासाठी किती आव्हानात्मक असू शकते याचा तिला विचार येतो. प्रियाची मनःस्थिती आता आणखी गुंतागुंतीची बनते, कारण तिला तिचे अस्तित्व टिकवण्यासाठी नवीन मार्ग शोधावे लागतात. अर्जुन आणि सायली मधुभाऊंना भेटायचे ठरवतात, तर प्रिया त्यांच्या मागे जाते. प्रियाच्या मनात एक प्रश्न येतो की ते कशाबद्दल बोलणार आहेत. महिपच्या प्रकृतीबद्दल काय चर्चा होईल याचीही त्याला चिंता आहे. दरम्यान अश्विनला त्याची पत्नी तन्वीची आठवण येते आणि तो तिला शोधण्याचा निर्णय घेतो. सायली आणि अर्जुन मधुभाऊंना भेटतात तेव्हा सायली काहीतरी महत्त्वाचं सांगायला तयार होते. त्यांचे संभाषण ऐकत असलेली प्रिया महिपतलाही काहीतरी सांगण्यासाठी महत्त्वाची गोष्ट काय आहे हे पटकन जाणून घेऊ इच्छिते. मग अश्विन प्रियाकडे येतो आणि तिला विचारतो की ती इथे काय करत आहे. प्रिया म्हणते की ती मधुभाऊंशी बोलायला आली कारण तिला वाटले की तिने त्यांना दुःखी केले आहे. तिचे बोलणे ऐकून अश्विन काळजीत पडतो आणि तिला असे विचार करू नये हे समजावण्याचा प्रयत्न करतो. प्रिया गोंधळलेल्या अवस्थेत आहे कारण तिला तिच्या कुटुंबाप्रती असलेल्या जबाबदाऱ्या आणि मधुभाऊंबद्दलच्या तिच्या भावना समजतात.
दरम्यान सायली आणि अर्जुनमधील संभाषण तणावपूर्ण बनते, ज्यामुळे प्रियाला आणखी चिंता वाटते. अश्विन प्रियाला समजावून सांगतो की ती इतरांबद्दल खूप विचार करते, तर मधुभाऊंबद्दलचे तिचे विचार चुकीचे आहेत. या संभाषणानंतर अश्विन आणि प्रिया तिथून निघून जातात. दरम्यान अर्जुन आणि सायलीला एक आवाज ऐकू येतो, ज्यामुळे अर्जुन जाऊन पाहतो पण तिथे कोणीच नाही. मग मधुभाऊ अर्जुनला विचारतात की तो इतक्या लवकर का आला आहे. अर्जुन त्यांना सांगतो की त्याला त्यांना काहीतरी महत्त्वाचे सांगायचे आहे. मधुभाऊ उत्सुकतेने विचारतात की काही अडचण आहे का? अर्जुन त्यांना सांगतो की काही हरकत नाही, उलट त्यांना आश्रमात जाऊन एक दृश्य पुन्हा तयार करायचे आहे. हे ऐकून मधुभाऊ खूप आनंदी होतात आणि म्हणतात की ही चांगली गोष्ट आहे. ते अर्जुन आणि सायलीसोबत निघण्याची तयारी करतात. दरम्यान सायली मधुभाऊंना सांगते की आज तिच्यासोबत खूप चांगल्या गोष्टी घडल्या आहेत. मधुभाऊ उत्सुकतेने विचारतात काय झाले. सायली सांगते की तिने तिच्या मंदिरात दिवा लावला आणि तिला कोणीही रोखले नाही, तिने सर्वांना प्रसादही वाटला. हे ऐकून मधुभाऊ आनंदी होतात आणि सायलीला सांगतात की सगळं तिच्या इच्छेनुसार होईल. अर्जुन आणि सायली मग खोलीत प्रवेश करतात. दोघेही खूप आनंदी दिसतात. या आनंदी वातावरणात प्रत्येकजण एकमेकांसोबत आपला आनंद वाटून घेतो, ज्यामुळे वातावरण आणखी आनंदी होते. अर्जुन आणि सायलीच्या संभाषणादरम्यान अर्जुन प्रियाच्या वागण्याबद्दल चिंता व्यक्त करतो आणि प्रियाला काही काळासाठी बाहेर पाठवण्याचा सल्ला देतो. सायली ही कल्पना स्वीकारते, पण प्रियाला कसे पटवावे हे तिला समजत नाही. अर्जुन सांगतो की न्यायालयाच्या निर्णयासाठी अजूनही वेळ आहे, म्हणून प्रियाला अश्विनसोबत हनीमूनला पाठवणे हा एक चांगला विचार असेल. यामुळे प्रियाला फक्त आरामच मिळणार नाही, तर दोघेही त्यांच्या समस्यांपासून दूर राहतील. सायली या योजनेबद्दल उत्साहित आहे, पण तिला असेही वाटते की ते करणे थोडे कठीण जाईल. अर्जुन तिला सांगतो की त्याला याबद्दल पूर्णाजी आणि इतरांशी बोलायचे आहे. दरम्यान सायली पूर्णाजींच्या घरी जाते, जिथे तिची कल्पना आणि प्रतापशी भेट होते. सायलीच्या मदतीने पूर्णाजीला बरे वाटते आणि ती तिला सांगते की तिची प्रकृती सुधारत आहे. प्रताप देखील विचारतो की काही अडचण आहे का, पण सायली सांगते की अर्जुन, मी आता तणावातूनही बाहेर नाही. या संभाषणादरम्यान सायलीला कळते की अर्जुनची योजना सर्वांच्या भल्यासाठी आहे आणि ती त्यावर काम करण्यास तयार आहे. ही योजना यशस्वी करण्यासाठी सर्वजण एकत्र येतात, ज्यामुळे वातावरणात सकारात्मकता राहते. पूर्णा सायलीच्या विचारांवर सहमत होते आणि ती आनंदाने हसते, पण लवकरच ती स्वतःच्या भावनांना नियंत्रित करते. सायलीला समजते की पूर्णाला अश्विन आणि प्रिया बाहेर पाठवण्याची कल्पना आवडली आहे. पूर्णा विचारते की अश्विन भाऊजी आणि प्रिया यांना थोडा वेळ मिळावा, कारण अश्विन डॉक्टर म्हणून बिझी असतात. सायलीच्या मनात विचार येतो की या दोघांच्या नात्यात थोडा वेळ मिळाल्यास त्यांना फायदा होईल. सर्वांनी एकमताने ठरवले की प्रिया आणि अश्विनला बाहेर पाठवले पाहिजे, ज्यामुळे अर्जुन आणि सायली दोन्हींचे काम साधता येईल.
सायली या योजनेवर खुश असते, कारण यामुळे पूर्णाजीच्या मनात तिच्याविषयी अधिक जागा निर्माण होते. प्रताप अचानक विषय काढतो की अश्विन आणि तन्वीने थोडा वेळ बाहेर फिरायला जावे. प्रियाला हे ऐकून धक्का बसतो, कारण तिला वाटते की या लोकांचे अचानक बाहेर जाणे योग्य नाही. तिच्या मनात महिपतचा चेहरा येतो, जो तिला सांगतो की केसच काम व्यवस्थितपणे हँडल करणे आवश्यक आहे. प्रियाला चिंता लागते की जर ती इथून निघून गेली तर कामात काही समस्या निर्माण होऊ शकते. तिच्या मनात विचार येतो की अश्विन आणि तन्वीच्या बाहेर जाण्यामुळे तिच्या कामावर परिणाम होईल आणि ती या परिस्थितीत थांबण्याचा निर्णय घेते. प्रियाची चिंता वाढते, कारण तिला महिपतच्या शब्दांची आठवण येते, ज्यामुळे ती अधिक चिंतित होते. प्रियाच्या मनात विचार येत असतात की जर तिने नकार दिला तर इतर तिच्या निर्णयावर प्रश्न उपस्थित करतील. त्यामुळे तिला वाटते की बाहेर जाणे चांगले आणि ती अश्विनला सांगते की त्याचे काम महत्वाचे आहे. अश्विन तिला आश्वासन देतो की तो सर्व काही हँडल करेल, त्यामुळे प्रियाला त्याच्यावर विश्वास ठेवावा लागतो. अर्जुन आणि सायली यांना प्रियाच्या मनातील गोंधळ समजतो, पण त्यांना आनंद होतो की प्रियाने शेवटी सहमती दर्शवली आहे. प्रिया आणि अश्विन हनीमूनसाठी निघतात, पण प्रियाच्या मनात तणाव असतो. अश्विन आनंदात असतो कारण त्याला प्रियासोबत थोडा वेळ घालवायचा असतो. अर्जुन, सायली आणि मधुभाऊ आश्रमात पोहोचतात, जिथे अर्जुनने प्रिया गेल्यानंतरची सर्व गोष्टी भरून काढण्याचा निर्णय घेतलेला असतो. आश्रमात प्रवेश करताच त्यांना तिथे काही महत्वाचे सापडण्याची आशा असते. अर्जुन, सायली आणि मधुभाऊ यांचे लक्ष आश्रमातील वातावरणाकडे असते, जिथे त्यांना काही रहस्ये उलगडण्याची अपेक्षा असते. आश्रमात प्रवेश करताच त्यांना काही अनपेक्षित गोष्टींचा सामना करावा लागतो, ज्यामुळे त्यांचा प्लॅन आणखी गुंतागुंतीचा होतो. आश्रमातील वातावरणात एक अनोखी ऊर्जा असते, जी त्यांना पुढील घटनांकडे आकर्षित करते. आश्रम पाहिल्यानंतर सायली आणि मधुभाऊंना त्यांच्या लहानपणीच्या आठवणी जाग्या होतात, ज्यामुळे त्यांना त्या काळातील आनंददायी क्षणांची आठवण येते. अर्जुन यांना या आठवणींचा उपयोग करून प्रिया आणि साक्षीच्या गुन्ह्यातील सत्य उघड करण्याचा विचार करतो. मधुभाऊ प्रिया आणि साक्षीच्या गुन्ह्यातील गुंतागुंतीवर चर्चा करत असताना अर्जुन मशीनच्या जवळ जातो आणि तिथे काय घडले याचा शोध घेण्याचा प्रयत्न करतो. अर्जुन मशीनच्या जवळ उभा राहून मधुभाऊ आणि सायलीला विचारतो की जर प्रिया तिथे होती तर तिला कसे दिसले असावे. तो मशीनच्या आजूबाजूला पाहतो आणि त्याला काहीही स्पष्टता मिळत नाही. अर्जुन यावर जोर देतो की प्रिया कशी सांगू शकते की मधुभाऊने गोळी झाडली, कारण तिथे काहीही दिसत नाही. हे सर्व कोर्टात सिद्ध करणे आवश्यक आहे, कारण प्रिया या घटनेची साक्षीदार असू शकत नाही. मधुभाऊंना अर्जुनच्या विचारांनी आनंद होतो, कारण त्यांना आता काहीतरी ठोस सापडले आहे ज्यामुळे पुढील कारवाईसाठी तयारी करता येईल. अर्जुनच्या विचारांवर चर्चा करताना मधुभाऊ पुढे विचार करतात की प्रियाच्या बाबतीत आणखी काही गोष्टी सांगाव्यात का, ज्यामुळे त्यांना या प्रकरणात अधिक माहिती मिळू शकेल.
यामुळे त्यांचा संशय आणखी वाढतो आणि ते प्रिया आणि साक्षीच्या गुन्ह्यातील सत्य उघड करण्यासाठी सज्ज होतात. संशयास्पद वाटत असताना अर्जुनला मदत होईल असा विचार करून मधुभाऊ आणि सायली एकत्र येतात. अचानक सायलीला तन्वीचा लहानपणीचा फोटो सापडतो, ज्यामुळे तिच्या मनात खंत निर्माण होते. तिला समजते की हा फोटो प्रियाचा आहे आणि तिच्या डोळ्यात पाणी येते. मधुभाऊंना तिच्या दुःखामुळे वाईट वाटते, पण त्यांना विचार येतो की त्यांनी सायलीला सांगितले पाहिजे की हा फोटो तिचा आहे. मधुभाऊ अर्जुनला सांगतात की हा फोटो तन्वीचा आहे, पण प्रियाचा नाही. अर्जुन गडबडतो आणि मधुभाऊंना स्पष्टपणे सांगण्याची विनंती करतो. मधुभाऊ त्याला सांगतात की हा फोटो सायलीचा आहे आणि त्याला प्रिया आणि सायलीच्या लहानपणीच्या आठवणींवर चर्चा करतात. अर्जुनला सगळी घटना समजते आणि तो मधुभाऊंच्या निरीक्षणावर विश्वास ठेवतो. या दरम्यान प्रिया आणि अश्विन हनीमूनमध्ये मजा करत आहेत, रस्त्यावर फिरत आहेत आणि आनंद घेत आहेत. अर्जुन आणि सायली या संधीचा फायदा घेऊन प्रियाच्या रूममध्ये जातात. तिथे अर्जुनला एका बॅगमध्ये कपाटाची चावी सापडते. ते कपाट उघडण्याचा प्रयत्न करतात, ज्यामुळे त्यांना प्रिया आणि साक्षीच्या गुन्ह्यातील आणखी काही रहस्ये उघड होण्याची आशा आहे. उघडल्यानंतर अर्जुनला गाठवड सापडतो, ज्यामध्ये सायलीचा लहानपणीचा फोटो आणि तिच्या हातातील कडवं असतो. हे पाहिल्यावर अर्जुन विचार करतो की सायलीने हा फोटो लपवला का, कारण जर तो तिचा असला तर लपवण्याची गरज काय. अर्जुन सायलीच्या मोबाईलमधील फोटो आणि आश्रमात सापडलेला फोटो एकत्र करून पाहतो आणि त्याला समजते की सायली आणि तिची लहान मुलगी एकसारखी दिसतात. सायलीला हळूहळू तिच्या अस्तित्वाबद्दल कळायला लागते आणि ती विचार करते की ती खरंच तन्वी आहे का. मधुभाऊ सगळ्या सत्याचा उलगडा करतात आणि अर्जुनला सांगतात की त्यांना या गोष्टी सिद्ध करायच्या आहेत. अर्जुन प्रत्येक गोष्टीकडे बारकाईने लक्ष देतो, कारण त्याला सत्य शोधून काढायचं आहे. अर्जुन आणि सायली ठरवतात की प्रिया येईपर्यंत सर्व गोष्टींचा उलगडा करायचा आहे. रांगोळी काढणारी मुलगी प्रिया नसली तरी रांगोळी काढली जाते, ज्यामुळे अर्जुनला समजते की प्रियाने एक मुलगी ठेवली आहे. हे सत्य बाहेर येताच अर्जुन आणि सायली हे घरच्यांसमोर आणतात. प्रिया घरात आल्यावर तिच्यावर मोठा बॉम्ब फुटणार आहे, कारण अर्जुन आणि सायलीने तिच्या खोटारड्या गोष्टींवर प्रकाश टाकलेला असतो. सायली सुभेदारांची नंबर 1 सून ठरते आणि प्रिया खोटी असल्याचे सिद्ध होते. हे सर्व पाहणे रंजक ठरणार आहे आणि या मालिकेच्या पुढील भागांसाठी चॅनलला सबस्क्राईब करण्याची विनंती केली जाते. मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन ऑल वर ठेवा, जेणेकरून आपले नवनवीन भाग तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. धन्यवाद.